वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांची आढावा बैठक व कार्यशाळा रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता doctor Babasaheb Ambedkar convention centre, Nagpur येथे आयोजित केलेली आहे, अशी माहिती आज पत्र परिषदेत विठ्ठल पाटील, अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांनी दिली.
आमचे जे Dnyanoba तुकोबांचे किंवा संत साहित्याच्या विचाराचे पाईक आहेत त्यांना आम्ही एकत्र बोलवून आपल्याला हे समाजमन दुरुस्त केलं पाहिजे. आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहीत आहे, आता मला वाटतं कोण कुठल्या पेपरची अजून माझी ओळख झाली नाही, परंतु पेपरवाले नसते तर असा लेख लिहिला पाहिजे. म्हणून माझ्या दृष्टीनं तुम्ही पूजनीय आहात, तुम्ही आहे म्हणून सगळं अजून नीट चाललंय असं माझं मत आहे आणि ते खात्रीशीर मत आहे. कारण पेपरवाले नसतेच तर विचारणारेच कोणी झाले नसते, सामान्य माणसाचे रक्षण झाले. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, आपल्याला माहीत आहे वाहतुकीचा कायदा सोयीनुसार, दृष्टी आणि सृष्टी. आपण नदीचं पाणी सोडलं, गटरीचं पाणी सोडलं, ते नदीत गेलं, आपण खुश, शहरात नाही राहिलं, आपण ते पाणी परत आपणच प्यायचं आहे. असे अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. आणि ते विषय घेऊन आम्ही असं ठरवलं की महाराष्ट्रातल्या चारशे ठिकाणी, म्हणजे महापालिका, नगरपालिका आणि तालुके तीनशे अठ्ठावन्न या ठिकाणी अडीच अडीच हजार महिलांची दिंडी निघाली पाहिजे महिन्यातून एकदा. आणि चाळीस हजार ठिकाणी म्हणजे वार्ड आणि ग्रामपंचायत या ठिकाणी गावोगावी आठव महिन्यातून एकदा दिंडी निघाली पाहिजे. आणि त्यातून समाजमन दुरुस्ती केलं पाहिजे. आणि हे जर कोण करत असेल तर सर्वात पहिल्यांदा महिलाच आपल्या आई असतात, आपलं जीवन घडवतात, आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपलं जीवन आईनंतर परत शाळा शिक्षक घडवतात. आणि म्हणून आम्ही ठरवलं की या आईलाच आपण जबाबदारी द्यायची आणि संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाची स्थापना करून आपण महाराष्ट्रभर ही क्रांती करायची आणि समाजमन दुरुस्त करायचं की जेणेकरून प्रत्येकाला असे एक सामाजिक भान राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण मनुष्य वसाहत एकत्र आलेलो आहोत. या भूमिकेतील आता तिसरी आमची कार्यशाळा उद्या अंधश्रद्धा या विषयावर doctor Babasaheb Ambedkar international convention सेंटरला होणार आहे. त्यासाठी अतिथी म्हणून आम्ही नागपूरचे पालकमंत्री आणि सध्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि आमचे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजयजी शिरसाट यांना निमंत्रित केलेलं आहे. आणखीन एक आमचे वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, जे दरवर्षी पंढरपूरला असतात आणि आता गृहराज्यमंत्री आहेत पंकज भोयर, त्यांनाही निमंत्रित केलेलं आहे. चारशे ठिकाणून महाराष्ट्रातून बाराशे लोक उद्या येत आहेत आणि दहा ते सहा ही कार्यशाळा चालेल. आणि या कार्यशाळेनंतर आमचं आमच्या महाराष्ट्रभर छत्तीस जिल्ह्यामध्ये संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या दिंडी स्पर्धा होतील आणि त्या दिंडी स्पर्धातून आम्ही पहिला नंबर येणाऱ्या महिलांना आमच्या जम्मू काश्मीर, दुसरा नंबर येणाऱ्या महिलेला जगन्नाथपुरी, तिसरा नंबर येणाऱ्या आमच्या महिलांना वीस महिलांचा एक गट असतो, तिसरा नंबर येणाऱ्यांना आम्ही कन्याकुमारी, चौथा नंबर येणाऱ्यांना तिरुपती बालाजी, पाचवा नंबर येणाऱ्यांना राजस्थान. अशा पद्धतीनं ह्या महिला आम्ही सर्व जिल्ह्यातल्या एक ते पाच नंबर काढणाऱ्या अशा महिलांना पाठवणार, त्या त्या ठिकाणी दिंडी होणार. आणि बाकीचा जो उपक्रम आहे आमचा उद्या उद्याच्या नंतर ही ही स्पर्धा सत्तावीस नोव्हेंबरला आमच्या वारकरी साहित्य परिषदेच्या चौदाव्या वर्धापना दिनानिमित्त आम्ही घेत आहोत. आणि त्याच्यानंतर महिन्याला एक दिंडी चारशे ठिकाणी आणि दर महिन्यातून एकदा प्रत्येक गावात आणि वार्डात चाळीस हजार ठिकाणी, आणि ह्यातून आम्ही ह्या भूमिकेतून हे काम सुरू केलं. अशा सर्वांनी आम्ही एकत्र येऊन वारकरी साहित्य परिषद नावाची भूमिका काढायची, हे संस्था काढायची ठरवली. कुठल्याही गोष्टीला एक रिझन असतं. एक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी एकदा संत साहित्य संमेलनामध्ये सांगितलं की या गाथा ज्ञानेश्वरी आमच्या पालखी सोहळ्यात ठेवण्यास पात्र नाही. आता त्यांच्या साहित्याचं आयुष्य दोनशे वर्षे, अडीचशे वर्षे असेल आता, पण ह्या साहित्याचं आयुष्य हजारो वर्षापासून आहे. तेराव्या शतकापासून हे संत साहित्य लिहिलं गेलं. आणि हे साहित्य काय आहे नेमकं, तर पंढरपूर काय आहे, तर पुंडलिका भेटी परब्रह्म आले का चरणी आहे भीमा पंढरीचं गाव. तर पुंडलिकांना त्यांच्या काशीला जात असताना रस्त्यातल्या एका साधूंनी सांगितलं की हा लोहदंड घ्या, हा ज्या पात्रात नदीच्या बुडणार नाही तिथं तुम्ही आईवडिलांची सेवा करत बसा, आईवडिलांना घेऊन काशीला जाण्याची गरज नाही. ह्या भूमिकेतून हे काम सुरू केलं. अशा सर्वांनी आम्ही एकत्र येऊन वारकरी साहित्य परिषद नावाची भूमिका काढायची, हे संस्था काढायची ठरवली. कुठल्याही गोष्टीला एक रिझन असतं. एक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी एकदा संत साहित्य संमेलनामध्ये सांगितलं की या गाथा ज्ञानेश्वरी आमच्या पालखी सोहळ्यात ठेवण्यास पात्र नाही. आता त्यांच्या साहित्याचं आयुष्य दोनशे वर्षे, अडीचशे वर्षे असेल आता, पण ह्या साहित्याचं आयुष्य हजारो वर्षापासून आहे. तेराव्या शतकापासून हे संत साहित्य लिहिलं गेलं.
आणि हे साहित्य काय आहे नेमकं, तर पंढरपूर काय आहे, तर पुंडलिका भेटी परब्रह्म आले का चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. तर पुंडलिकांना त्यांच्या काशीला जात असताना रस्त्यातल्या एका साधूंनी सांगितलं की हा लोहदंड घ्या, हा ज्या पात्रात नदीच्या बुडणार नाही तिथं तुम्ही आईवडिलांची सेवा करत बसा, आईवडिलांना घेऊन काशीला जाण्याची गरज नाही.